वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं. सर्व आल्या पाच हो पाच गवळणी. बरक मंडळी, गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणीच्या कानापर्यंत पोहोचली. म्हणून देवाला पाहण्याकरता गवळणी गोपिका नटून थटून शृंगार करून नंदराजाच्या अंगणामध्ये देवाला पाहण्याकरता जमलेले आहेत. पण कसे ना मंडळी, आत्ताच्या महिलांना नटून हा शब्द कळत नाही, त्यांना शृंगार हा शब्द कळत नाही, त्यांना सांगावं लागतं गवळणी मेकअप करून आलत्या, म्हणजे ब्युटी पार्लरला जाऊन आलते असं सांगावं लागतं. मॉडर्न जमाना आला हो, परंतु देवाला पाहायला जायचंय, मग अंगावर नवी कोरी साडी नेसण्याकरता काढलेली, तिला मॅचिंग असणारा ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणारी चप्पल, तिला मॅचिंग असणारा नवरा. आ नवरा नाही बरं का, अति झालं अति झालं. असं सगळं मॅचिंग मॅचिंग करून सर्व गवळणी देवाला पाहण्याकरता नंदराजाच्या अंगणामध्ये जमल्या. परंतु कोणत्या गवळणीनं कशा प्रकारचा शृंगार केला होता, कशा प्रकारचा साज चढवला होता, कशा प्रकारची साडी परिधान केली होती, त्याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. आल्या पाच हो पाच गवळणी. गवळण चालू असताना प्रत्येकानं गवळणीच्या सोबत टाळी वाजवायची आहे. गवळण पाठ नसली तरी पुरुष मंडळीनं पाठीमागं नाना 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 म्हणायचं, महिलांनी पाठीमागं नानी नानी म्हणायचं, म्हणजे नानाचा नानीचा उद्धार करायचा. आल्या पाच हो पाच गवळणी, हे पाच रंगाचा शृंगार करून हा, पाच रंगाचा शृंगार करून हे, हे पाच रंगाचा शृंगार करून हा.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करुनी, पाच रंगाचा श्रृंगार करुनी, पाच रंगाचा श्रृंगार करुनी.
आ ओ पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ही ज्योता,
ही पहिली गवळ रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत अन ऐका तिची माता,
एक गणी चांदणी लखलखित ऐका तिची मात,
मंथन करीत होती धारात धरून कृष्णाचा बाई हात.
मंथन करीत होते दारात धरुणी कृष्णाचा बाई हात.
आईशा पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करून हा, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करुनी, पाच रंगाचा श्रृंगार करुनी, पाच रंगाचा श्रृंगार करुनी.
हो दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदी हुनी पिवळ्या,
ही दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदीवनी वडी.
पिवळा पीतांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली अंगे बुट्टेदार
ओ एक लहान तनु मरकबळी जशी बाई चाप्याची हो कळ्या.
एक लहान तनु मर कवडी जशी बाई चाफ्याची कळी.
टाळी टाळी आईशा पाचो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ पाच रंगाचा शृंगार करून हा पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा श्रृंगार करुनी पाच रंगाचा श्रृंगार करुनी पाच रंगाचा श्रृंगार करुनी.
हा तिसरी गवळण रंग काळा नेसुनी आली चंद्रकळा.
हे तिसरी गवळ रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
ओ काळे काजळ लिहून ढोळा रंग तिचा हो सावळा.
काळे काजल नेऊनी डोळा रंग तिचा हो सावळा.
काळी गळसर घालून गळा आली राजसो हो बाळा.
काळी गरसरी घालून गळा आली राजास बाळा.
आईशा पाचो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ पाच रंगाचा शृंगार करून हा पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा श्रृंगार करुनी पाच रंगाचा श्रृंगार करुनी पाच रंगाचा श्रृंगार करुनी.
धन्यवाद. ओ चौथी गवळण रंग लाल हा लाली लाल ही लाल हा.
ही चौथी गवळ रंग लाल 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 ही लाल.
ओ कपाळी कुमकुम शिरी लाल भांगी भरून ही गुलाल.
एक पाळी कुंकुम सिरी लाल भांगी भरोनी गुलाल.
आहा मुखी रंग विढा लाल जशी बाई डाळिंबीचे फुला.
हे मुखी रंग विडा लाल जशी बडाळिंबीचे फुला.
आईशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ पाच रंगाचा शृंगार करून हा पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून हो.
एक पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा श्रृंगार करुनी पाच रंगाचा श्रृंगार करुनी पाच रंगाचा श्रृंगार करुनी.
ओ पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उग्या झाल्या दंगा.
ही पाचवी गवळ हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग.
हिरव्या काकणाचा पहा रंग जशी बाई आरशात जडली बिंब.
हिरव्या काकणाचा पारंग जशी वयारशात भिनले बिंब.
फुगडी खेळता कृष्ण संग गातो एकनाथ अभंग.
हे फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
आणि आईशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ पाच रंगाचा हा शृंगार करून हा पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आहो हो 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 हो. धन्यवाद.